दीप वाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. डीबीजे महाविद्यालयाच्या कोसळलेल्या संरक्षण भिंतीखाली सापडला बेपत्ता सिद्धांतचा मृतदेह. शिरवली जिल्हा परिषद शाळेपाठोपाठ पुरे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी भीतीच्या छायेखाली. जिल्हा परिषद शाळांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष. आमशेतच्या जलजीवन कामात भ्रष्टाचार, सामाजिक कार्यकर्ते हशमत परकार यांचा आरोप. राज्यात पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम. कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा. आणि किल्ले रायगडाच्या पायी मार्गावरील वाळसुरे खिंडीजवळ कोसळली दरड. कोकणात पावसाचा जोर वाढताना दिसतोय. मुसळधार पावसात रत्नागिरी जिल्ह्यात भीषण दुर्घटना घडली आहे. चिपळूण येथील सुप्रसिद्ध डीबीजे महाविद्यालयाची संरक्षण भिंत कोसळली आहे. या भिंतीच्या खाली गाडला गेल्यामुळे कॉलेजमधील एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सिद्धांत घाणेकर असं मृत तरुणाचं नाव आहे. रत्नागिरीतील चिपळूण शहरात असलेल्या डीबीजे कॉलेज या नावाने प्रसिद्ध असलेल्या डॉक्टर दातार विज्ञान डॉक्टर बेहरे कला श्री पिलूकाका जोशी वाणिज्य महाविद्यालयात शुक्रवारी धक्कादायक घटना घडली. या घटनेने सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. मुसळधार पावसात डीबीजे महाविद्यालयाची संरक्षण भिंत कोसळली. या भिंतीखाली चिरडले गेल्यामुळे महाविद्यालयीन तरुणाला आपले प्राण गमवावे लागले आहेत. हा विद्यार्थी बेपत्ता असल्याचं लक्षात आल्यानंतर त्याची शोधाशोध सुरू झाली. यावेळी मातीच्या ढिगाऱ्याखाली त्याचा मृतदेह सापडून आला. सिद्धांत घाणेकर हा दापोली देगावमधील रहिवासी असल्याची माहिती मिळते. या विद्यार्थ्याने गेल्या वर्षी डीबीजे महाविद्यालयात कम्प्युटर सायन्स या विषयासाठी ॲडमिशन घेतलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण येथील डीबीजे महाविद्यालयात दुसऱ्या वर्षाला शिक्षण घेत असलेला सिद्धांत हा खेड तालुक्यातील लोटे येथे आपल्या मामाकडे राहत होता. येथून चिपळूण येथे तो महाविद्यालयात शिक्षण घेत होता. मात्र रात्री उशिरापर्यंत तो घरी परतला नाही, त्यामुळे त्याचा शोध सुरू झाला. अखेर त्याच्या मोबाईलचे लोकेशन तपासण्यात आले. हे चिपळूण लोकेशन डीबीजे महाविद्यालय परिसरातील असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. त्यानंतर ही पडलेली भिंत बाजूला करण्यात आली. ढिगाऱ्याखाली त्याचा दुर्दैवीरित्या मृतदेह आढळून आला. या सगळ्या धक्कादायक घटनेमुळे कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. तसेच सिद्धांत याच्या जाण्याने कॉलेज प्रशासन देखील या घटनेने हादरून गेले आणि सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.
ही घटना कशी बघताय तुम्ही?
हे आपण जर हे बघितलं तर नक्कीच जेव्हापासून या हायवेचं काम सुरू झालं आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टरने या हायवेचं काम घेतलं आहे ते अनेक ठिकाणी अनेक अडचणी आहेत. मध्यंतरी ब्रिज पडून मोठा अपघात या ठिकाणी झाला आहे. त्यानंतर काल परवा देखील यांचा जे पिलर कटिंगचं काम चालू आहे त्यात देखील एक मोठा अपघात झाला आहे. सुदैवानं त्या ठिकाणी देखील 2-3 कामगार हे बचावलेले आहेत. आज पण आपण या ठिकाणी पाठीमागे वॉल जर पाहाल तर या ठिकाणी पाणी निचऱ्याचं कोणतीही व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित नसल्यामुळे मुख्यतः यानंतर जी जांबा भिंत जी वरती झाली आहे ती या ठिकाणी कोसळलेली आहे. त्यामुळं माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या यंत्रणेमध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यामध्ये जर हायवे प्रशासनाचा जर हलगर्जीपणा असेल तर त्यांच्यावर सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा हा या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. आणि नक्कीच या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहोत. कारण की गेले 5-6 वर्ष या ब्रिजच्या माध्यमातून, या हायवेच्या माध्यमातून जे काही अतोनात हाल या ठिकाणी चिपळूणवासियांचे होत आहेत ते खूप दयनीय आहेत आणि त्याकरता नक्कीच आम्ही आवाज उठवणार हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
काय नाव आपलं?
मी विनोद झगडे, शिवसेना तालुका प्रमुख, चिपळूण.
सध्या कोकणात पावसाचा जोर वाढलाय. मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यात अनेक भीषण दुर्घटना घडतात. खेड तालुक्यातील पुरे बुद्रुक या ठिकाणी असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा जोता कोसळल्याची घटना शनिवारी उघडकीस आली आहे. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना या ठिकाणाहून दुसरीकडे स्थलांतरित करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतल्याचं समजतंय. खेड तालुक्यातील पुरे बुद्रुक या ठिकाणी असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतचे वर्ग भरतात. या शाळेची पटसंख्या तब्बल 12 असून या पुरे बुद्रुक परिसरातील विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येथे येत असतात. शनिवारी सकाळी नेहमीप्रमाणे शाळा सुरू झाल्यानंतर या ठिकाणी शाळेचा जोता एक ठिकाणी कोसळल्याचं निदर्शनास आलं. तसंच शाळेच्या इमारतींच्या भिंतींना देखील ठिकठिकाणी तडे गेल्याचे आढळून आले. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी जोपर्यंत शाळेच्या इमारतीची डागडुजी होत नाही तोपर्यंत मुलांची शाळा येथे भरवणार नाही असा निर्णय घेतलाय. येत्या सोमवारपासून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या घटनेची माहिती शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्याचे देखील समोर आले. मात्र शनिवारी आणि रविवारी कार्यालयीन सुट्टी असल्यामुळे हे अधिकारी सोमवारीच पुरे या ठिकाणी भेट देऊन पाहणी करणार असल्याचं स्थानिकांनी म्हटलंय. खेड तालुक्यातील ही दुसरी घटना आहे. याआधी शिरवली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे छत कोसळल्याची घटना घडली होती आणि आता ही पुरे बुद्रुक या ठिकाणी असणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा जोता कोसळण्याची घटना घडली आहे. या दोन्ही घटनांमुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळांकडे प्रशासनाचे लक्ष नाही ही बाब दिसून आली आहे. त्यामुळे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याचं मत सर्व जनमानसांमधून व्यक्त होत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कराड चिपळूण मार्गावरती अपघात झाल्याची घटना घडली आहे. खेड आगाराच्या खेड कोल्हापूर आणि समोरून येणाऱ्या स्वारगेट गुहागर या दोन्ही बसची समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात घडला आहे. या अपघातात खेड कोल्हापूर बसचे चालक PP Mundhe हे जखमी झाले आहेत, तर या दोन्ही बसमधले 5 ते 6 प्रवासी जखमी झाले आहेत. हा अपघात चिपळूण कराड मार्गावरील भरडे या ठिकाणी झाला. या अपघाताची माहिती मिळताच शिरगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. खेड स्थानकातून सुटणाऱ्या खेड कोल्हापूर बसचे ब्रेक रोल झाल्यामुळे हा अपघात झाल्याचं समोर आलंय. तर मंडणगड तालुक्यात देखील बसला अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये 15 ते 20 प्रवासी जखमी झाले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील देव्हारे येथे मंडणगड मुंबई या बसला शनिवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. या अपघातात बसमधून प्रवास करणारे 15 ते 20 प्रवासी किरकोळरित्या जखमी झाले आहेत. या अपघातामागचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. केंद्र सरकारने लोकांना पिण्याचं पाणी मिळावं यासाठी जलजीवन योजनेची सुरुवात केली होती. मात्र स्थानिक पातळीवरती अधिकारी आणि ठेकेदार मिळून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आल्याचा आरोप खेड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते हशमत परकार यांनी केला. यावेळी त्यांनी दीपवाहिनीशी बोलताना आमशेत येथील जॅकवेल गेल्या काही दिवसापासून कोसळणाऱ्या पावसामुळे वाहून गेल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
वर्षापासून आज महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समितीची निवडणूक झालेली नाही आहे आणि निवडणूक न झाल्यामुळं प्रशासन अधिकाऱ्याचं राज्य चालू आहे इथं जिल्हा परिषदवर आणि पंचायत समितीवर. आता आपल्याला मी सांगू इच्छितो की भारत सरकारने सुमारे कितीतरी कोटीची जल जीवन मिशन स्कीम लोकांना दिलेली आहे, योजना दिलेली आहे, कारण लोकांच्या घरोघरी पाणी पोचावा म्हणून. आणि भारत सरकारचा मी अभिनंदन करतो आहे, कारण घरोघर पाणी पोचवण्यासाठी जी स्कीम दिलेली आहे ती लोकांच्या सोयीसाठी दिलेली आहे. परंतु आज आमशेत गावाची जल जीवन मिशन स्कीम गटारात गेलेली आहे. आता तुम्ही जाऊन बघा, तिथं करोडो रुपये, 1 करोडाची स्कीम आणि एप्रिल महिन्यात ती पूर्ण करणं आवश्यक होता, परंतु आजपर्यंत त्या स्कीमची काय दुर्दशा झाली आहे ते तुम्ही जाऊन बघा. लाखो रुपये काढून ह्या लोकांनी अकाउंटची काढून संपवून टाकलेले आहेत, पण स्कीम काय पूर्ण झालेली आहे न होणार का? कारण आज माझ्या माहितीप्रमाणे जेकवेलसुद्धा वाहून गेलेली आहे, पाईप वाहून गेलेले आहेत. म्हणजेच हे लोक अधिकारी आणि ठेकेदार मिळून हे काय चाललेलं आहे, काय घोल चाललेला आहे, ह्याची चौकशी अतिशय आवश्यक, अतिशय गरजेची आहे. मी आदरणीय जिल्हा अधिकारी साहेब, आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री या सर्वांना निवेदन दिलेलं आहे आणि मी स्वतः 2-3 दिवसात मुंबईला जाऊन मुख्यमंत्री साहेबांजवळ भेटून ह्याची चौकशीची मागणी करणार आहे. कारण आज सरकारने दिलेला जो निधी आहे त्याचा कसा दुरुपयोग होतोय आणि कसे पैसे काढले जातात ह्याची चौकशी अतिशय गरजेची झालेली आहे.
मी माझ्यासुद्धा पक्षाला सांगतोय की निवडणूक आलेली आहे आणि जर गावोगावी जर जलजीवन स्कीमची ही योजनाच्या ही अशी जर परिस्थिती होईल तर ह्याचा जबाबदार कोण राहील हे आमच्या पक्षाने पण बघितलं पाहिजे ना. परंतु कुणाचाही ह्यावर लक्ष नाही. फक्त अकाउंटचे पैसे कसे काढायचे, अधिकारी आणि ठेकेदार मिळून हे सर्व व्यवहार चालू आहेत, हे कुठेतरी तुम्ही थांबलं पाहिजे. आणखी आमचे खारीपट्ट्याचा एक विषय असा आहे की आज रोड खारीपट्टा जो रस्ता पलंजाला गेलेला आहे त्याच्या रोडावर झाडं कम्प्लिटली रोडावर आलेली आहेत आणि मोठी दुर्घटना होण्याची संभावना आहे. वारंवार ह्या लोकांना विनंती करून झाडांची कटिंग करत आणि नाही खड्डे बुजवत. मी आज परत विनंती केलेली आहे की ही तुम्ही तुरंत कारवाई करा, नाहीतर कुठली मोठी दुर्घटना झाली तर त्यांची जबाबदार ही उपअभियंता राहतील, याची नोंद घ्यावी.
रायगड जिल्ह्याला पुढील 2 दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुसळधार पडत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवरती रायगड जिल्ह्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील नद्या तुडुंब भरून वाहू लागल्या आहेत. सावित्री नदीची पाणी पातळी अद्याप इशारा पातळीच्या आतमध्ये आहे. मात्र दरडग्रस्त गावांकडे NDRFचे विशेष लक्ष आहे. त्यामुळे सुरक्षेच्या सर्व उपाययोजना प्रशासनाने केल्या आहेत. विधान परिषद निवडणुकीत महायुतीने मोठा विजय मिळवलाय. महायुतीचे 9 पैकी 9 उमेदवार विजयी झाले आहेत. तर महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर आणि काँग्रेसचे उमेदवार प्रज्ञा सातव यांनी बाजी मारली आहे. राज्यसभेप्रमाणेच याही निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी चमत्कार करून दाखवलाय. दरम्यान निवडणुकीत यश मिळवल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्यावरती हास्य पाहायला मिळालं. कोणतेही भाष्य न करता देवेंद्र फडणवीस यांनी विजयी थंब दाखवला आणि शुभेच्छा स्वीकारल्या. भाजपाचे 5 आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे 2 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचेही 2 उमेदवार विजयी झाले. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस उमेदवार प्रज्ञा सातव तर ठाकरेंचे उमेदवार मिलिंद नार्वेकर विजयी झाले. मात्र निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फटका बसलाय. विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसची मतं फुटली आहेत, तर शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीला अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मतं फोडण्यात अपयश आलंय. त्यामुळे अजित पवारांचे दोन्ही उमेदवार विजयी झालेत. रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असून नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. राज्याची राजधानी असलेल्या रायगडावरती मागील काही दिवसापूर्वी ढगफुटी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शिवभक्त अडकले होते. त्यानंतर खबरदारी म्हणून रायगड जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे रायगड किल्ला पर्यटकांकरता बंद करण्यात आला होता. तर 2 दिवसापूर्वी पर्यटकांसाठी रोपवे सुरू करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाकडून पायी जाणाऱ्या चित्त दरवाजा आणि नाणे दरवाजा येथे बंदोबस्त लावण्यात आलाय. मात्र खुबलडा बुरुज वाळसुरे खिंडीजवळ एक दरड कोसळल्याची घटना घडली. शिवभक्तांनी किल्ले रायगडावरती पायी जाण्यासाठी बंदी असल्यामुळे सुदैवाने हा मोठा अनर्थ टळला.
सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे रायगड किल्ल्याकडे जाणाऱ्या पर्यटकांनी सतर्क राहावे असे आवाहन आता पुन्हा एकदा पोलिसांनी केलंय. तसेच बांधकाम विभाग आणि पुरातत्व विभाग यांनी किल्ले रायगडाच्या पायवाटेवर आलेला दरडीचा मलबा हटवून पायी मार्ग लवकरात लवकर खुला करावा अशी मागणी शिवभक्त रघुवीर देशमुख यांनी केली आहे. भाजपाचे आमदार नितेश राणे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. गोवंश हत्येनंतर महाड MIDC police ठाण्यात येऊन त्यांनी दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलं होतं. त्यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना धमकावल्याप्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी महाड पोलादपूर येथील मुस्लिम बांधवांनी केली आहे. त्याचं निवेदन देखील त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांसह जिल्हाधिकारी रायगड यांना दिलंय. वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखाने हरिनाम घेत खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी नातेपुते ते माळशिरस असा 18 किलोमीटरचा प्रवास पायी वारी परिवाराच्या सोबत पूर्ण केलाय. ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. विशिष्ट तिथीला आपल्या इष्टदेवताकडे जाणे म्हणजे वारी. घरून निघायचे, एखाद्या संतांच्या गावी जायचे आणि त्या ठिकाणावरून निघणाऱ्या दिंडीसोबत पंढरपूरला जाणे म्हणजे वारी. पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन, याची देहा याची डोळा घेणे म्हणजे वारी. 18 ते 20 दिवस सर्व सांसारिक वैभव सुख सोडून फक्त ईश्वराच्या ध्यानात राहणे. वारकरी लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रात आता या वारीमध्ये सहभागी झाले आहेत. याच वारीला खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी देखील हजेरी लावत विठुरंगात न्हावून जाण्याचा अनुभव त्यांनी सपत्नीक घेतलाय.